भैरवगड बोललं तर ॲक्च्युली हा इथे गड आहे आणि इकडे खालच्या साईडला दुर्गेवाडी, मंजुत्री, डेरवण, कुटरे, तळवडे. या सगळ्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत. आणि दिमागात भैरवगडाचं, भैरवनाथाचं मंदिर, भैरवगड मंदिर दिमागात उभं आहे. हे बघा, हे भैरवनाथाचं मंदिर आहे, त्याचा स्लॅब लीक आहे, त्याच्यामुळे इथले जे 7 गाव आहेत ते श्रमदानातून या स्लॅबचं काम करत आहेत. हां, जेणेकरून स्लॅब गळू नये म्हणून पूर्ण प्लास्टर तोडून काढलेलं आहे. नंतर ती एक पेस्ट येते फेक्सिट म्हणून, ती त्यांनी लावली आणि नंतर मग आता हे माल ओतायचं काम चालू आहे. हे सगळं श्रमदानातून होतं आहे. खरोखर खूप <clears throat> एक चांगलं काम आहे. बोला बोला काका.
10 दिवस जो आम्ही रस्ता केला ना, तो आमच्या समाजातून केला. जवळजवळ 5-5.5 किलोमीटर केला 10 दिवस. 250 लोक आम्ही नेहमी कामाला असायचो इथं.
नेहमी एकदम?
नेहमी एक युनिट 10 दिवस, एक हाती 10 दिवस केला.
मग त्याचा रोज बीज तुम्हाला काहीच नाही?
काही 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 नाही आम्हाला.
आम्हाला कोणी इकडे लक्ष
एक रुपया सुद्धा नाही आम्हाला कोणी दिला.
अच्छा, हां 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 हां.
आम्ही आमच्या समाजात, आमच्या देवासाठी आम्ही हे काम केलं.
म्हणजे हे फक्त भैरवनाथाच्या मंदिरासाठी हे तुम्ही फक्त श्रमदान करता?
मंदिरासाठी समाज आहे.
Okay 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 okay. मग तुम्हाला या मंदिरापासून तुमचं गाव किती किलोमीटर होती आहे?
हे पाथरपुंज 5 किलोमीटर असेल ना? 5 किलोमीटर, 5 किलोमीटर आहे.
मग तेवढं डेली नेहमी 5 किलोमीटर येणं आणि 5 किलोमीटर जाणं, हे एवढं सगळं तुम्ही काम करताय.
हा.
सॅल्यूट आहे तुमच्या कामाला, सॅल्यूट आहे खरोखर खरोखर.
तरी सुद्धा खालचे पाच गाव आहेत खाली.
हां हां हां.
ते आमच्या खूप लांब आहेत अजून इथून. आम्ही इथपासून 5 किलोमीटर पेक्षा लांब आहेत.
Okay okay.
तिथून आम्ही या घाटाने येऊन हे काम करायचो.
हां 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 हां.
गोवळ, पाते, तलवडे, आपला गोवळ, पाते, मंजुत्री आणि रातांबी हे खालचे 5 गाव.
12 kilometre.
Okay okay.
हा.
हां हां हां.
अंदाज सांगतो.
ठीक आहे ठीक आहे.
3 तालुके आणि 2 जिल्हे असे मोडले जातात त्याच्यामध्ये.
हां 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 हां.
सातगाव जे म्हणतो ना आपण.
आता आपण रत्नागिरी जिल्ह्याच्या हद्दीमध्ये आहोत.
हा, आपण रत्नागिरीमध्ये आहोत. हे मंदिर रत्नागिरीमध्ये आहे.
इथून पुढे 1 किलोमीटरवरती सातारा हद्द लागते, बरोबर ना?
हा, 1 किलोमीटर, हा बरोबर आहे.
Okay okay okay.
हा.
Thank you thank you thank you. आता भैरवगडावरून आम्ही परतीचा प्रवास चालू केलेला आहे. परतीचा प्रवास चालू केलेला आहे भैरवगडावरून. हे भैरवगडाचं मंदिर आहे. भैरवगडावरून आम्ही आता परतीचा प्रवास चालू केलेला आहे. आता 3:30 वाजता आम्ही निघालेलो आहे. खाली पायऱ्या उतरायचं काम चालू आहे. हे समोर शृंगारपूरचं.
राजूचा पहिला नंबर पुढं.
एवढा भाग आम्ही उतरलेलो आहे.
बाटली भात काढायला पाणी लागल.
हा भाग उतरलेलो आहे. हा डोंगर हा उतरलेला आहे. जवळजवळ पाऊण तास झालेला आहे. ह्या सगळ्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत. घनदाट असं जंगल आहे. हे बघा, ह्या वरच्या कोपऱ्यात वरचा जो टेपू दिसतोय तिकडे मंदिर आहे भैरवनाथाचं. तिथून आता आम्ही आलेलो आहे एवढं उतरत. हे बघा, हे अशी पूर्ण हा पूर्ण टापू आता आम्हाला उतरायचा आहे. हा जो काल संध्याकाळी आम्ही दुपारी चढलोय तो टापू हा उतरायचा आहे आता.
गडासाठी आता ब्लँकेट एक पातळ घ्या.
पूर्ण गर्द अशी झाडी आहे आणि त्याच्यामधून ही आमची पायवाट आहे. हे बघा, पूर्ण विशिष्ट टाईपची एक झाडं आहेत. पूर्ण गर्द अशी झाडी आहे. पूर्ण गर्द अशी झाडी आहे. बघा, 3:30ला आम्ही निघालो आहे तर जवळजवळ 5 वाजत आलीत. अजून अर्धा ते पाऊण तास आम्हाला लागणार आहे खाली जायला. पूर्ण घनदाट असं जंगल आहे. जवळजवळ आम्ही पोचलेलो आहे. एक 5 मिनिटात आम्ही मुख्य रस्त्यावर आमची गाडी आहे तिथे आम्ही पोचू. अशा रीतीने आम्ही पोचलेलो आहे घरी. घरी नाही, रस्त्यावरती आमची जिथे गाडी आहे तिथे. ही या गावातली घरं आहेत. हा पात्यातली, पाते नावाचं गाव आहे. भैरवनाथाच्या मंदिरातले जे पुजारी आहेत त्यांचं हे घर आहे. त्यांच्या घरी आपण आता आलेलो आहोत.
बघा जरा चहा आली असली तर चहा कप घेतो मी पण. मला अजून
ही भैरवगडाची एंट्री आहे. इथून पायऱ्या चालू होतात भैरवगडाच्या. ह्या भैरवगडाच्या पायऱ्या चालू होतात. बरोबर 2.5 तास लागतात, 2.5 तास. काल संध्याकाळी पण आम्हाला 2.5 तास लागले.